तर ठाण्यातील खड्डे, वाहतूक कोंडी आणि विनाकारण दंडात्मक कारवाईमुळे ठाणेकर त्रस्त आहेत. वाहतूक कोंडी आणि विनाकारण दंडात्मक कारवाई विरोधात मनसेनं ठाणे वाहतूक विभागाला धारेवर धरलं. मनसे नेत्यांनी याबाबत ठाणे वाहतूक विभागाच्या उपायुक्तांना जाब विचारला. ठाणे वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या कार्यालयात जाऊन मनसेनं ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी जाब विचारलाय. रस्त्यांवरील खड्डे, वाहतूक कोंडी, दंडात्मक कारवाईबाबत तोडगा कधी निघणार असा सवालही यावेळेस मनसेकडून उपस्थित केला गेला आहे.
आज ठाण्यामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये तुम्ही मला नवीन आलेला एखादा ब्रिज दाखवा, बरोबर आहे. तुम्ही समृद्धी महामार्ग पाच वर्षात तयार केलात, तो तो भिवंडीचा तो आमचा ब्रिज आहे ना खारेगाव टोल नाक्याचा, तो मागची पाच वर्ष झाले बनतोय. म्हणजे एक एक अख्खा एक्सप्रेस हायवे तयार होतो आणि ठाण्याचा ब्रिज तयार होत नाही. तर जर हे सगळं पाहिलं तर ठाणेकरांना लुटण्याचं काम, फसवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि मला असं वाटतं जर हे थांबलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व ठाणेकरांना घेऊन एक लॉंग मार्च काढेल, जो ठाणेकर मग नंतर आम्हाला बोलू नका.